नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर अखेरकार लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा आजपासून महिलांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. तर संपूर्ण काही अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता कोणत्या महिलांना किती पैसे मिळत आहेत, त्याचबरोबर तुम्हाला किती पैशांचा लाभ मिळणार आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी खूप साऱ्या बहिणींना विश्वास बसणार नाही की लाडक्या बहीण योजनेचा 10वा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे, परंतु खूप साऱ्या महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवरती त्यांना प्राप्त होत आहे. त्यापैकीच आपण एका महिलेकडून त्यांचा स्क्रीनशॉट घेतला आहे आणि जिने आपल्याला कळवलं आहे की आज आमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा जमा झाला आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता आजची तारीख या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम पाहिजे तर पाहू शकता आजची तारीख आहे 28 एप्रिल 2025. तर या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे तारीखसुद्धा पाहू शकता 28/4/2025. तिच्या SBIच्या बँक खात्यावरती तिला DBTद्वारे लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये तिच्या बँक खात्यावरती प्राप्त झालेत. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता गव्हर्नमेंटच्या तर्फे म्हणजे DBTद्वारे तिच्या बँक खात्यावरती 1500 रुपये आज तिच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आले. या ठिकाणी तुम्ही तारीख वगैरे सर्व काही माहिती पाहू शकता. तर आता या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता हा जमा झाला आहे का ते नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवायचे, जेणेकरून इतर महिलांना कळेल कोठे कोठे किती पैसे जमा होत आहेत. तर ताईंनो, आता अशा काही प्रकारे मी तुम्हाला पुरावे दाखवलं आहे की लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता या ठिकाणी खूप साऱ्या लाडक्या बहिणींना 500 रुपयांचाच लाभ मिळत आहे. तर 500 रुपयांचा लाभ कोणत्या लाडक्या बहिणींना मिळत आहे तर पहा, ज्या लाडक्या बहिणी PM किसान व नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेत आहेत अशाच लाडक्या बहिणींना 500 रुपयांचा लाभ मिळत आहे. परंतु जर तुम्हाला PM किसान व नमोचा हप्ता येत नसेल तर तुम्हाला सर्व पात्र लाडक्या बहिणींना आता 1500 रुपयांचा एप्रिल महिन्याचा हप्ता 100% तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती एप्रिलचा हप्ता हा जमा झाला नसेल तर काळजी करू नका. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, महिला व बालविकास मंत्री आदिती मॅडम तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितले की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 30 एप्रिल म्हणजेच अक्षय तृतीयानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 30 एप्रिलपर्यंत जो काही लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता आहे तो सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे, असं आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदिती मॅडम तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे आता ठिकाणी तुम्हाला 2 ते 3 दिवस वाट पाहिजे, त्यानंतर तुमच्यासुद्धा बँक खात्यावरती आता टप्प्याटप्प्याने जो काही निधी त्याचं वितरण सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती होणार आहे. तर मग असं होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा आणि जसंही तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होईल नक्कीच आपल्याला कमेंट करून तुम्ही कळवायचे. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.